मुलांना लहान असताना अनेक प्रकारचे प्रश्न पडतात की आई हे असं का, आई ते तसं का. शिक्षकांना देखील ते विचारतात की हे असं का घडतं, किंवा चंद्र इकडूनच का उगवतो, सूर्य तिकडेच का उगवतो, तो असंच का घडतो, अशा अनेक प्रकारच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न पडतात. परंतु या प्रश्नांना त्याला शिक्षकांच्या माध्यमातून, पालकाच्या माध्यमातून आपण अजूनप्रमाणे त्याला एक गती दिली पाहिजे. परंतु त्या प्रश्नांना विचारल्यानंतर घरामध्ये देखील त्या प्रश्नांना दाबलं जातं की वर्षानुवर्ष जसं आम्ही करत आलो तसं देखील तूच करत राहा, अशा प्रकारची जी भूमिका पालकांकडून असते ती न करता शिक्षकांकडे त्या प्रश्नांचं आपण निरासन केलं पाहिजे की हे असं का घडतं. तर मला खात्री आहे की शिक्षक देखील त्या प्रश्नाचं उत्तर देतील, चांगला अभ्यास करून त्या प्रश्नाचं उत्तर देतील. अशा प्रकारचं जर हे तर्क ज्या मुलांमध्ये निर्माण होतात ते विज्ञानवादी तयार होतील आणि आपल्या देशाचं भविष्य हे उज्ज्वल होईल. म्हणून तो जो तर्कशून्य आणि विवेकवाद जो मुलांमध्ये आहे तो वाढवण्याचा प्रयत्न आपण शाळेमधून केला पाहिजे. आणि या भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे जे हक्क अधिकार आपल्याला प्राप्त झालेले आहेत, विद्यार्थ्यांना प्राप्त झालेले आहे, ते आपण या ठिकाणी सर्वांना सांगितले पाहिजे. आणि शाळेमध्ये रोज आपल्या भारतीय संविधानाचं एक कलम वाचण्याचे देखील GR शासनामार्फत काढण्यात आलेला आहे. जर त्या माध्यमातून आपण तो GRच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक वर्गामध्ये ते संविधान वाचण्याचा कार्यक्रम, प्रत्येक एक कलम रोज जर संविधानाचा वाचला तर निश्चितप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना हा देश एक चांगल्या प्रकारचा देश आपण घडवू शकू. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर माझी एक शेतकरी कष्टकरी संस्था आहे, तर या ठिकाणी मला अचानक यायला मिळालं, परंतु या ठिकाणी नियोजन करून आलो नाही. तर मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की 12 प्रती ज्या आहे भारतीय संविधानाच्या, त्या आमच्या संस्थेच्या माध्यमातून या शाळेला दिल्या जातील याची खात्री या ठिकाणी देतो. ते कोणाच्या माध्यमातून होईना पाठवल्या जातील, परंतु त्या प्रत्येक वर्गाला मिळतील. आणि त्या संविधानाचं वाचन जर प्रत्येक वर्गात झालं तर निश्चितप्रमाणे हा देश आपला सुजलाम सुफलाम होईल आणि जो आपल्या महापुरुषांना अपेक्षित असणारा देश होईल. त्याचप्रमाणे आपल्या शाळेतून सायंटिस्ट तयार होतील, फक्त डॉक्टर, वकील, इंजिनियर किंवा शिक्षकच नाही तर एक सायंटिस्ट देखील या शाळेतून तयार होतील. त्याचप्रमाणे या शाळेतून मुख्यमंत्री तयार होईल, एक राष्ट्रपती तयार होईल, प्रधानमंत्री तयार होईल. असा देश आपल्याला घडवायचा आहे आणि हा देश घडवण्यासाठी आपण सर्वजण माझ्यासोबत राहाल, या शिक्षकांच्या सोबत राहाल अशी या ठिकाणी वेळ भरपूर झालेला आहे. त्यामुळे मी या आपल्या शब्दाला विराम देतो. मुझे ना फ्लैट चाहिए, ना खेत चाहिए, ना खेत खलियान चाहिए, मुझे तो सारे जहाँ से अच्छा भारतीय संविधान चाहिए और उसके ऊपर लहराता तिरंगा चाहिए और उस पे ऊपर लहराता तिरंगा चाहिए. धन्यवाद, धन्यवाद. जय संविधान, जय भारत.
धन्यवाद पठाडे साहेब, अतिशय मार्मिक तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं. शिक्षक, पालक, विद्यार्थी एकमेकाशी कसे कनेक्ट असतात आणि आपल्याला कशी एकमेकाशी गरज असते, शिक्षकांविषयी फार कळकळीनं त्यांनी आवाहन केलं आणि त्यांचं हे मार्गदर्शन आपल्याला खूप मार्मिक आवडलं. त्याबद्दल मी त्यांचं म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. यानंतर आपल्या जागेजावडीचे सरपंच पंढरीनाथ खाडे यांनी मार्गदर्शन करावे आणि त्यानंतर आपलं अध्यक्षीय भाषण होऊन कार्यक्रमाची सांगता होईल.